आरोपींची निर्दोष सुटका होताच मालेगावात हिंदुत्ववादी संघटनांचा जल्लोष, फटाके फोडण्यावरून पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगावमधील भिक्खू चौकात झालेल्या भीषण बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल आज मुंबईमधील एन आय एच्या विशेष न्यायालयात जाहीर करण्यात आला. या स्फोटात सहा निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला होता. शंभरहून अधिक जण गंभीर जखमी झाले होते. या घटनेनंतर अनेक कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तब्बल सतरा वर्षानंतर या प्रकरणाचा न्यायालयाने सर्व सातही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. केवळ संशयाच्या आधारावर कोणालाही दोषी ठरवता येत नाही असं निरीक्षक न्यायालयाने नोंदवलं होतं. न्यायालयाने आरोपी साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, मेजर रमेश शिवाजी उपाध्ये, समीर शरद कुलकर्णी, अजय एकनाथ राहिरकर, श्री प्रसाद श्रीकांत पुरोहित, सुधाकर उदयभान धर द्विवेदी, सुधाकर ओंकारनाथ चतुर्वेदी यांची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. यानंतर मालेगावमध्ये हिंदुत्ववादी संघटनांकडून जल्लोष करण्यात आला. मालेगावात जल्लोष सुरू असताना फटाके फोडण्यावरून हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळतंय. हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला फटाके फोडू द्या, आनंदाचा दिवस आहे अशी विनंती पोलिसांना केली. मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी खबरदारी पोलिसांनी परवानगी दिली नाही. त्यामुळे पोलीस कर्मचारी आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमध्ये काही काळ बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळतंय. तर पोलिसांकडून फटाके फोडले तर गुन्हे दाखल करण्याचा इशारा देखील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना देण्यात आला. मात्र कार्यकर्ते फटाके फोडण्यावर ठाम राहिले. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालेल, पण फटाके फोडणारच अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडत आनंदोत्सव साजरा केला. तर फटाक्यांची लड फोडत असताना पोलिसांनी फटाके जप्त केले. तर कार्यकर्त्यांनी लडीचे तुकडे तुकडे करत आतषबाजी आणि जल्लोष केला.
आज जो एन आय ए कोर्टचा रिझल्ट येणार आहे त्याच्या पार्श्वभूमीवर मालेगाव या ठिकाणी शांतता भंग होऊ नये, त्या ठिकाणची शांतता अबाधित राहावी या दृष्टिकोनातून मालेगावमध्ये बाहेरून बंदोबस्त देण्यात आलेला आहे. यामध्ये हेडक्वार्टरमधील अधिकारी, अंमलदार, त्याचबरोबर एस आर पी एफची एक कंपनी त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. सर्व मालेगावमधले महत्त्वाचे जे मुद्दे प पॉईंट्स आहेत त्या सर्व पॉईंट्सवर फिक्स पॉईंट पेट्रोलिंगचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. क्यू आर टीचा सुद्धा त्या ठिकाणी डिप्लॉयमेंट करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आर सी पीचे प्लाटून्स हे सुद्धा आजच्या बंदोबस्तामध्ये असणार आहेत. स्थानिक लोकांच्याबरोबर बैठक घेतलेली आहे. अफवा कोणीही पसरवणार नाही या संदर्भात सोशल मीडिया मॉनिटरिंग आणि इतर सर्व उपाययोजना केल्या जात आहेत. मालेगावमधली शांतता अबाधित राहावी या दृष्टिकोनातून NASHIK ग्रामीण पोलिसांकडून सर्वतोपरी उपाययोजना केल्या जात आहेत.
Bureau report, S B N Marathi, Nashik.